अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
काल सकाळी माढा विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार आमदार Babandada Shinde यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांना पंढरपूर तालुक्यातील तुंगत येथे विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी आले असता मराठा आंदोलकांनी परत पाठवले होते. तर कालच सायंकाळी माढा तालुक्यातही खासदार Ranjitsinh Naik Nimbalkar व आमदार Babandada Shinde यांना रोषात सामोरं जावं लागलं असून शेतकरी विरोधी धोरणांचा खासदार Ranjitsinh Naik Nimbalkar यांच्या गाडीपुढे गाजरं टाकून शेतकऱ्यांनी निषेध केला. निंबाळकर यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे माढ्याचे आमदार बबनराव शिंदेही होते. ज्या रस्त्यावरून वाहन ताफा जाणार होता त्यावर व त्यांच्या गाडीपुढे शेतकऱ्यांनी गाजरं टाकून त्यांचा निषेध केला. शेतकऱ्यांच्या निषेधाचा हा व्हिडिओ सोशल मीडियात प्रचंड व्हायरल झाला आहे.
आम्हाला कव्हरेज कर, आम्हाला पण कव्हरेज कर सगळ्यांना.
तिकडली शूटिंग घ्या, तिकडली घ्या, घ्या शूटिंग तिकडली, घ्या शूटिंग तिकडली.
तुम्ही थांबा मागं.
ती गाडी
जाऊ द्या पुढे.
तिकडली घे.
हात जोडा.
तिकडे जा.
गाजर आंदोलन आहे, स्वागत आहे. गाजर टाकून स्वागत आहे. गाजर टाकून स्वागत आहे.